नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Pratap Nawle यूट्यूब चॅनलमध्ये आणि सर्व शेतकरी बांधवांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मित्रांनो, मी आज आलो आहे पार्वती ॲग्रो सर्व्हिसेस जालना या ठिकाणी. तर मित्रांनो, यांच्याकडे नवीन स्टॉक आलेला आहे आणि आज त्यांच्याकडे कोणता स्टॉक आलेला आहे ती संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओत घेणार आहोत. नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा मित्रांनो. तर चला घेऊयात स्टॉकची माहिती.
744 पॉवर स्टेरिंग ऑइल ब्रेकमध्ये 2018चा मॉडेल आहे. एकदम गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल 4.5 लाख रुपयाला. त्याचप्रमाणे ब्ल्यू कलरमध्ये 742 FE म्हणून मॉडेल येतो पॉवर स्टेरिंग ऑइल ब्रेकमध्ये. हा ट्रॅक्टर 45 HP कॅटेगरीमध्ये येतो पॉवर स्टेरिंग ऑइल ब्रेकमध्ये. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल आपल्याला 4,30,000 रुपयाला. त्याचप्रमाणे सॉलियस कंपनीचा ट्रॅक्टर आहे 45 HP कॅटेगरीमध्ये, 2020चा मॉडेल आहे. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल आपल्याला 4,50,000 रुपयाला. सोनालिकामध्ये DI 47 आहे, पॉवर स्टेरिंग ऑइल ब्रेकमध्ये ट्रॅक्टर येतो. हा ट्रॅक्टर 2011चा आहे. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल आपल्याला 2,30,000 रुपयाला. त्याचप्रमाणे महिंद्रामध्ये 575 सरपंच ज्याला म्हणतो आपण, हा ट्रॅक्टर 2015चा आहे, गुड कंडिशन आहे. पुढचे टायर थोडं वीक आहे पण इंजन एकदम ओके आहे. 2015चा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल 3.5 लाख रुपयाला. त्याचप्रमाणे 475 मॉडेल येतो 42 HP कॅटेगरीमध्ये, साधा ब्रेक ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल आपल्याला 2,20,000ला, 2010चा मॉडेल आहे. त्याचप्रमाणे 2010चा 575 आहे. हा ट्रॅक्टर द्यायचा फायनल आपल्याला 2,10,000 रुपयाला. त्याचप्रमाणे 595 टर्बोमध्ये महिंद्रा कंपनीमध्ये टर्बोमध्ये येतो 50 HP कॅटेगरीमध्ये. हा ट्रॅक्टर 2010-11चा आहे. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे 2,20,000ला. त्याचप्रमाणे 595 टर्बोमध्ये परत एक मॉडेल आहे 2010चाच. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे 2 लाख रुपयाला. त्याचप्रमाणे 595 टर्बोमध्ये 11चा मॉडेल आहे. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल आपल्याला 2,20,000 रुपयाला. त्याचप्रमाणे महिंद्रामध्ये ट्रॅक्टर आहे 295 टर्बो म्हणून एक मॉडेल येतो. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल आपल्याला 1,80,000 रुपयाला. त्याचप्रमाणे महिंद्रामध्ये 585 50 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर येतो. हा 2016चा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल 4.5 लाख रुपयाला. त्याचप्रमाणे 585मध्ये परत एक मॉडेल आहे 2016चाच आहे. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल 4,20,000 रुपयाला. महिंद्रा, स्वराज, जॉन डिअर सर्व कंपनीचे ट्रॅक्टर पार्वती ॲग्रोच्या ॲडमध्ये उपलब्ध आहेत. मिनी ट्रॅक्टरमध्ये स्वराज, कुबोटा, VST सर्व कंपनीचे ट्रॅक्टर उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे जॉन डिअरमध्ये 5310 2016चा मॉडेल आहे. एकदम गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. 55 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर येतो हा. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल आपल्याला 6 लाख रुपयाला. त्याचप्रमाणे 5045 D power steering oil ब्रेकमध्ये ट्रॅक्टर आहे. एकदम गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. 2017चा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल आपल्याला 4.5 लाख रुपयाला. त्याचप्रमाणे 5045 D हा ट्रॅक्टर 45 HP कॅटेगरीमध्ये येतो. गुड कंडिशन आहे ट्रॅक्टरची. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे आपल्याला 4,40,000 रुपयाला. 2016चा मॉडेल आहे. त्याचप्रमाणे 5045 D 2015चा मॉडेल आहे. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे आपल्याला फायनल 4,20,000 रुपयाला. तर बघू शकता, हा मॉडेल 5045 मध्येच आहे. 5045 D 45 HP कॅटेगरीमध्ये. हा ट्रॅक्टर 2014चा आहे. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे आपल्याला 3,50,000 रुपयाला. तर बघू शकता, 5045, सॉरी, 5042 D 42 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर येतो हा, पॉवर स्टेअरिंग ऑइल ब्रेकमध्ये. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल आपल्याला 2,70,000 रुपयाला. त्याचप्रमाणे 7250 मॅसी फर्ग्युसनमध्ये मॉडेल येतो, 50 HP कॅटेगरीमध्ये. हा ट्रॅक्टर 2016चा आहे. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल आपल्याला 4.5 लाख रुपयाला. तसेच मॅसी फर्ग्युसनमध्ये परत एक ट्रॅक्टर आहे, 5245, साध्या ब्रेकमध्ये ट्रॅक्टर आहे आणि ऑइल ब्रेकमध्ये ट्रॅक्टर आहे आणि साधा स्टेअरिंग ट्रॅक्टर आहे. 2018चा मॉडेल आहे. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल आपल्याला 3,70,000 रुपयाला. तर सर्व शेतकरी बांधवांना पार्वती ॲग्रोच्या सर्व कर्मचाऱ्याची किंवा माझी विनंती आहे की अवश्य एकदा भेट द्या. छोटे ट्रॅक्टर, मोठे ट्रॅक्टर तुम्हाला पार्वती ॲग्रोच्या यार्डमध्ये पाहायला मिळतील आणि पूर्णपणे व्यवस्थित समजून सांगितलं येईल आणि पूर्णपणे ग्राहकांना वेळ देण्यात येईल. तर सर्व शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की तुम्हाला जे पण ट्रॅक्टर आवडले, अवश्य एकदा ट्रॅक्टर बघा. आणि तर सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की जो व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे त्या नंबरवर अवश्य एकदा कॉल करा. सर्व कंपन्याच्या ट्रॅक्टरची माहिती देण्यात येईल, रेट सांगण्यात येईल, त्या ट्रॅक्टरवर किती लोन होतं, सिबिलप्रमाणे कोण्या बँकमध्ये किंवा कोण्या फायनान्सरमध्ये फाईल निघती, किती लोन होतं, डाऊन पेमेंट किती येतं, लोनचा खर्च किती येतो, सर्व माहिती तुम्हाला त्या नंबरवर देण्यात येईल आणि वेळ देण्यात येईल. सर्व शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की अवश्य भेट द्या किंवा कॉल करा, तुम्हाला सर्व माहिती देण्यात येईल. धन्यवाद.